सगळ्यांना साहेबाने ड्युटी लावून दिली इकडं. साहेबाला कळालं इकडं टांगे भरणार आहे, तर मला म्हणा डेरे साहेब तुम्ही डायरेक्ट जाऊन बसा, जर दिसला आलं कोणी तर यांना लगेच जेलमध्ये टाका. दिली ड्युटी लावून, आता बसावं लागेल दिवसभर इकडंच.
का हो साहेब इकडे ड्युटी का बर?
हा ना, अहो तिकडे टांगे भरणार आहे वाटतं,
हा हा,
मग त्याच्यामुळे मग साहेबाने मला इकडं ड्युटीला पाठवलं. ते म्हणा डेरे साहेब तुम्ही जा पहिले, दिवसभर तिकडे थांबा, जर दिसले ना आले ना तर लगेच उचला डायरेक्ट त्यांच्या जेलमध्ये टाका म्हण डायरेक्ट.
म्हणजे टांग्यावर 100% बंदीच आहे का आता?
बंदी पाहिजे बंदीचं. हो, चकोलीचा खून झालाय, 8 दिवस झाले त्या गोष्टीला, त्याचा काय तपास लागेल नाही. आणि एक तर गावात वातावरण एकदम चिघळेले.
अहो इतकं तापेले ना वातावरण, तो खुनी जर सापडला ना, गावकरी ना गावकरी असं भर चौकामध्ये त्याचे तुकडे तुकडे करायला बसले.
हो,
एवढे कोयत्याने वार केले तिच्यावर.
लय भयंकर तो खून होईल.
साहेब काय म्हणा तुम्ही, पण पोरीने असं वागायलाच नाही पाहिजे.
पोरीने नाही वागायला पाहिजे आणि पोराने. बरं पोर जर नकार देत असेल ना तर पोराने लगेच कोयते काढू नये. काय वाटतं? अहो शेवटी जीव आहे, त्याची बहीण असती, त्याच्याच बहिणीला कोणी मारलं असतं त्याच्या मनाला कसं वाटलं असतं?
नाही ते झालं, पण शेवटी आता त्या पोरीने बी तिच्या आईबापाचं जर ऐकलं असेल साहेब तर हे झालंच नसतं ना.
हां हां हा, या गोष्टी काढल्या नसत्या, बरोबर
मी जर असतो ना तिथं 100% आहे ना त्या पोरीला मी वाचवलंच असतं, माहिती का?
वाचवलं बरोबर. काय भाऊ या जगामध्ये काय घडेल ते सांगता येत नाही, लय अवघड दिवस चालले आता.
तो खुनी अजून सापडला नाही ना
नाही हो, अजून नाही ना, तोही तपास नेमका माकच आहे.
तुमच्याकडे आहे ना?
हा,
मग काही खबरी कोण काही माहिती मिळाली का नाही
काय खबरी नुसतं हे काय येतं, तो खबरी नुसतं येतोय नुसतं म्हणतो द्या 100 द्या 200, घेऊन जातो आणि हॉटेलात बसतो, खातो पितो आणि बस. परत दुसऱ्या दिवशी कॉल केला का, काय रे कुठे रे? हा डेरे साहेब तुम्ही कुठे? आम्ही आलोय गावात. लगेच येतो मागून गावात. अजून तर काही तपास लागला नाही म्हणतो. काय सांगायचं, खबरी असे ना सांगते नाही लवकर, ते बी ते
साहेब? ते बरोबर आहे, पण हा मर्डर आहे ना प्लॅन करूनच झालाय, मी सांगत तुम्हाला.
कुठे चालले तू?
मळ्यामध्ये चाललोय ना.
बरं मग मी काय म्हणतो, तुला काही चकुलीबद्दलचं काही खुनाबद्दल काही माहिती आहे का?
हा माहिती म्हणजे ना, महेंद्र नावाचा एक पोरगा आहे ना, तो तिचा दोस्त होता.
हा दोस्त. हां
हा, तर ते 4-5 दिवस अगोदर आहे ना इकडे गेले होते शिर्डीला,
हां हां हां.
अशी माहिती मिळाली मला.
अरे 8 दिवस तपास करतो, जर सापडला तर डिपार्टमेंटच्या हाताखालून तो जगल का?
नाही नाही, डायरेक्ट फाशी.
हा, त्याला पिठलं पिठलं भाकर खायला लावेल एक, नाही तर मग फाशी चढवणार.
हो फाशीच.
हो, म्हणजे आम्हाला वरती दिली खाकी, म्हणजे सोपे नाही आम्ही.
अहो साहेब पोलीस खाता आहे म्हणून बरं आहे, नाही तुम्हाला सांगतो लय अवघड झालं असतं.
बरं रस्त्याने खून झाले असते.
एवढी लाजही कशी वाटत नाही लोकायला की त्या एवढ्या पोरीवर. हा
हा ना, लय मोठा अत्याचार आहे ना हो.
अहो ती 16 वर्षाची पोर होती ना.
सांगा बरं मग.
हा खुशाल त्या पोरीवर कोयत्याने वार केले.
पोर पुढं पळायचे ना, हा पोऱ्या मागून पळायचा कोयता घेऊन.
हा ना.
हे बघ मधू, तो आहे ना आज नाही गावात तर 4 दिवसांनी तो गावसणारच आहे, पण तो आमच्या तावडीतून सुटणारच नाही तो.
हा मग नाही नाही साहेब, सोडूच नका त्याला.
कसं काय सोडेल, एवढं वाईट कृत्य करेल त्यानं.
हा. आणि साहेब तुम्ही ना कॉलेज रोडला बी जरा गाडी घेऊन येत जा ना.
आणि राऊंड मारी जाऊ ना आता.
अहो लय ना टोळ बैरे सारखे पुरीच्या माग लागले.
हा काय?
हा.
नाही नाही, राऊंड राहते आमचे. आम्ही 12, 1ला, 2ला कॉलेज भरायचे टायमाला एक आहे, परत कॉलेज सुटायच्या टायमाला राऊंड राहते आमचे.
चला येऊ का साहेब?
हो चालेल, ये ये. हो तर मग हा का, बरं बरं.
मळ्यामध्ये कोबी लावायचं काम चालू आहे. हा येतो हा.
हो ये ये.
या मामांचं आहे ना लय झालं, आता सोक्ष मोक्ष लावाच लागल. साहेब झोपलेत का काय? डेरे साहेब, हो डेरे साहेब झोपलेत काय?
हा ना, ड्युटीला गेले इकडं.
हा का? हा अहो मी चौकीत गेले होते, मग तिथं कळायला मला तुमची ड्युटी इकडे आहे, मग इकडेच आले.
मग चौकीला का लागेल त्या?
तुमच्याकडेच काम होतं साहेब माझं.
आता काय काम?
सासऱ्याचं, सासऱ्याची कंप्लेंट नोंदवायची होती मला.
हा आता सासऱ्याचे काय
आता कसं सांगायचं तुम्हाला डेरे साहेब?
सांगा सांगा, मोकळं बोला.
अहो सासऱ्याची वाईट नजर आहे माझ्यावर,
म्हणजे
म्हणजे वाईट नजर आहे त्यांची, आता समजून घ्या ना तुम्ही.
तू मागच्या वेळेस सासूची कंप्लेंट करून आलती ना?
हा
तू इकडे खाली बस बरं.
बसू का इथं?
हा बस. मागच्या वेळेस तू सासूची कंप्लेंट घेऊन आलती ना, मग आता काय, आता सासऱ्याची का?
हा मग हा ना, मग मागच्या वेळेस तुम्ही माझी मदत केली म्हणून मग तुमच्याकडेच आले मी.
हा पण आता सासूचं मिटवलं ना मी.
सासूचं मिटवलं, सासू आहे तशीच आहे, जाऊ द्या सासूचं आता काय ते चालतच राहीन सासूनाच.
बर,
पण हे मामांचं आहे ना मला काही पटाना,
काय करतोय काय मामा?
जिथं गेले तिथं येत आहे, असे हात लावायचा प्रयत्न करताय, ते मला ना बरोबर नाही वाटत त्यांची लक्षणं. आणि ते लय चावटवाणी बोलता माझ्यासोबत. तुम्हाला माहिती आहे माझ्या नवरा इथं नाहीये,
हा तो नावर बाहेर आहे ना?
ते मलेशियाला आहे नाही का तुम्हाला म्हणले मी कंपनी.
हा मागच्या वेळेस बोलली तू मलेशियाला.
हा ते मला जायचं होतं पण काय माझा विजाच लाग ना.
हां हां
ते आई वडिलांच्या रेशन कार्डामधून नाव नाही काढलं ना अजून. आता तुम्हाला माहिती आहे सरकारी कामांचं म्हणल्यावर लय आता हे झालंय, घोळ होतोय सगळा, लय कडक झालंय त्यांचं आता सगळं सिस्टीम.
लय अवघड.
तेच ना मग आता बघा साहेब तुम्ही काहीतरी त्यांचं
मग आता त्या सासऱ्याला पटत का आता? त्याचं वय आहे का? हा
बघा ना, आता मी तर त्यांच्या लेकासारखी आहे,
पुरीवाणी आहे, कसं जीव लावायचा?
त्यांना लेक नाहीये तर असे करता, लेक असती तर
हा ना, तेच ना. पण ते असं राहते, ज्यांना लेख नाही राहत तेच असे करते.
नाही ना. पण आता किती केलं तर मी त्यांच्या मुलाची बायको आहे ना, त्यांना कळायला पाहिजे ना.
हा ना मग बरोबर.
आता ही गोष्ट मी माझ्या घरी सांगू शकते, पण आता चव कोणाची जाईन, माझ्या नवऱ्याची जाईन. सासू आहे बरी, जाऊ दे ती कशी का ना म्हातारी, पण मग म्हटलं आता घरी सांगण्यापेक्षा तुमच्याकडे आले मी.
हां आता नेमके मला इकडे ड्युटी लागेल बाई, साहेबाने मला इकडे ड्युटी लावेले, कारण इकडे ना तांग्याची शर्ती बरोबर राहिले गाव.
नाही नाही ना साहेब, आता तुम्ही आमच्या घरी या आणि बघा ते सासऱ्याचं काय आहे, मला लय वैताग आलाय. नाही तर आता नवरा नाही इथं, सासू आहे ती म्हातारी ध्यानावर नाहीये, ती म्हातारा माणूस आहे, ती तिला कसं कळन ह्या गोष्टी नाही का? सासूला मी काही बोलले नाही.
नाही बरोबर तुमचं म्हणणं. मी काय म्हणतो, तो सासरे आहे ना दोन बायाच्या कंप्लीट आहे माझ्याकडं.
हा
हा, कारण त्यांच्या नवऱ्याने पैसे गेले, मग त्यांचे नवरे घरी नसले का घरी जातो त्यांच्या.
हा बाई, मामांचं हे असलं पण कुठं नाही का?
हा मग ते हा त्यांच्या खोडी काडी काढी तो काही बोलत त्यांना. हा
बाई मामा असे कसे बरं घरात पण तेच करते सुना सोबत आणि बाहेर पण जाऊन त्या बायांना तसं मार खायचे नाही का एखाद्याच्या हातचे?
नाही मार एका डाला तर कसं आहे, आम्ही राहतो इकडे पोलीस स्टेशनला, एका डालात बायाने जर दोघी तिघीने धरला आणि तुडवला हा बेडकवानी फुगल ना.
काय साहेब हे बाहेरच्या बायांची जाऊन हे छेड काढी त्या, त्यांचे नवरे मारायचे नाही का कळल्यावर? हा किती मारतील ते लोक त्यांना.
आणि मग
मी तर जाऊ दे, मी घरातली घेते सहन करून, पण केव्हा सहन करायचं?
बरोबर.
मी शेवटी आले तुमच्याकडं. तुम्ही बघा साहेब काय करायचं त्यांचं, नाही तर मी ना आता सगळ्या गावात यांची ना बदनामी करून टाकीन.
हा नाही बरोबर. तो आता घरी आहे का?
घरीच ते बसलेले, त्यांना काय येतं दुसरं?
आहे का?
ती म्हातारी हाय बाई काम करायला आणि मला सासूरवास करायला.
बरं आता तू चालते का माझं सांगा, तू चाल बरं आता, म्हणजे समोर समोर विचारावं लागेल ना.
काय?
असं कसं काय नुसतं तुम्ही जा पुढं असं नाही चालणार बाई. समोर समोर तुला जो त्रास दिला त्यांना ते तुला मला सामने त्याच्या सामने बोलावं लागेल ना, मग तेव्हा मला त्याच्यावर ते करावं लागेल ना कारवाई.
हा अहो पण आत्या आल्या तिथं, आत्यांना किती वाईट वाटेल.
काय आत्या म्हणणार, काय काय बोलणार आत्या? हा आता जर घडलं म्हणून तू सांगायला आली ना आम्हाला, मग तो नाही हो असं काय कुठं चालतं का?
नाही तुम्हीच गेले असते हो.
हां आम्ही डायरेक्ट कसं काय जाणार? तुम्ही पोलीस स्टेशनला आले, आमच्या कंप्लेंट दिली, मग तुम्हाला आम्ही घेऊन चाललो आहे तुमच्या घरी, तुमच्या सासऱ्यापर्यंत, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
आणि मग आम्ही डायरेक्ट त्याला जाऊन कसं काय म्हणणार? हा
त्या दोन बायांचा कंप्लेंटचा तो विषय पण काढा बरं का त्याच्यात.
हा तो तो घेतो ना मग, त्याला सोडणारच नाही आज.
चला मग बाहेरच बसलेले ते, चला.
त्याचे हा हिचा बेडूक त्याचे सावकार कसं पाहतोय.
ह्या कमलनं 50,000 रुपये घेतलेत, द्यायचं नाव नाही. हे कोण आहे? हा, या स्वातीकडं पण पैसे आहेत. आज वसुली केली पाहिजे मला. आईला त्या नाम्याकडं पैसे, मधुकडं पण पैसे आहेत, बरेच पैसे आहेत माझे.
सावकार झाला का हिशोब?
या डेरे साहेब,
हा, आलो ना.
कसं काय येणं केलं आमच्याकडं आज?
आता काय आहे, तुम्हीच बोलून घ्या ते आम्हाला, ना आम्हाला का वेळ आहे तुमच्या यायला? हा आणि मग हा
आम्ही बोलावलं डेरे साहेब? मी कधी तुम्हाला फोन तरी केलाय का?
नाही फोन नाही केला तुम्ही आम्हाला, पण तुम्हाला पटायला पाहिजे ना.
डेरे साहेब, पण तुम्ही राव पार्टीला सुद्धा येत नाही इकडं आमच्याकडं.
अहो आमच्या मागे वेळच नाही ना, मागे ते छकुलीचा का कोणाचा ते तपास चालू आहे, आणि तपासाला चालू तर परत तुमच्या सून आमच्या खाली.
माझी सून आली?
हा
माझी सून का बरं आली
मग तुमच्यावर कंप्लेंट द्यायला.
माझ्यावर?
आणि मग
सुनबाई, काय झालं?
ते मला विचारताय का तुम्ही काय झालं?
मग माझ्या विरुद्ध तू कंप्लेंट दिली म्हणता डेरे साहेब,
हा, तुम्ही घरात पण तेच करता आणि बाहेर जाऊन पण तेच करता वय?
काय झालं काय?
हा, बाहेरच्या बायांची छेड काढता. हा,
घरात तेच करतो बाहेर तेच करतो म्हणजे तुला म्हणायचंय काय?
सांगा तुम्ही ढेरे साहेब काय म्हणायचंय मला.
हो सावकार जरा व्यवस्थित. मी काय आणतोय, तुम्ही जोडीदाराला पैसे दिले का?
हा आता गावात बऱ्याच जणांना पैसे दिलेत मी.
हा दिले ना.
हो,
मग जोडीदार घरात नसताना तुम्ही त्या दोन बाया काल जात राहते? हा
आता माझे पैसे वसूल करायला नको का?
मग वाईट सोईट बोलायचं त्यांना, त्यांच्या सुद्धा कंप्लेंट आहे माक, तरी तुम्हाला आतापर्यंत बोललो नाही.
अहो डेरे साहेब, घेताना गोड गोड बोलतात आणि देताना ना नुसते किरकिर, द्यायचं नावच नाही लवकर.
हा अरे मग त्यांचे नवरे का मागायचे, त्या बाया का काल मागवतो पैसे? हा
डेरे साहेब, मी 4 वेळा घरी गेलो होतो बरं का, पण ते हरामखोर आहेत ना, घरातच भेटत नाहीत.
हा हा अरे घरात भेटत नाही पण म्हणतात तो बायच काल डोकं लावायचं.
हा, अहो ते घरात नसताना जात असतील त्यांचे नवरे, मला माहिती ना.
हा मग आकाश
सुनबाय तोंड बंद कर बरं का तुझं.
बरं ते जाऊ द्या, ते जाऊ द्या. बरं सुनबाई तुमचीच आहे ना?
हो सुनबाई माझीच आहे.
तुमचीच आहे ना?
हो
मग सुनबाईला का बरं छेडता तुम्ही? हा याला हात लाव, त्या अंगाला हात लाव, काय कारण आहे? हा
डेरे साहेब असं म्हणते का ती?
आणि मग
होय सुनबाई, तुला कधी हात लावला मी?
तुम्हाला जसं माहीतच नाही.
सावकार, अहो तुमची सुनबाई म्हणते सासऱ्याची वाईट नजर आहे माव, काय आहे?
बोला डेरे साहेब.
हा
त्याचं काय झालं डेरे साहेब बरं का, काल मी तिच्या अंगावली चादर वडली बरं का,
हा बोला. हा चादर वडली?
सांगतो मी तुम्हाला, ऐकून तरी घ्या.
हा बर बोल बोल.
चादर वडली, मला वाटलं माझी बायको झोपली म्हणून मी असं तोंडावनं उघडलं, बघतो तर सुनबाई, परत तोंडावर झाकलं आणि माझा मी निघून गेलो.
काय का सुनबाई, खरं आहे का?
हा खरंय. मग तुम्ही तिथं कशाला आले मग?
आता तुम्हाला सांगितलं ना,
मग तिच्या रूममध्ये जायचं काय काम तुझं? हा
माझी बायको अशी आहे, हिच्या पण रूममध्ये जाऊन झोपती, आमच्या पण रूममध्ये झोपती, तिला सवयच आहे एका रूममध्ये ती झोपतच नाही
कोणी तुझी बायको?
माझी बायको.
मग ती का अशी इकडे तिकडे झोपत? एकाच रूम तुम्हाला एक फिक्स आहे.
आता ती दुपार होती, काय करणार आहे?
आता तिचा नवरा बाहेर आहे मलेशियाला. हा हा
काय झालं डेरे साहेब माहिती आहे का, सुनबाईच्या रूममध्ये AC बसवलेली आहे आणि माझ्या बायकोला गरमी सहन होत नाही, दुपारची वेळ होती, मला वाटलं ती तिथंच जाऊन झोपली असेल
हा असं हा हा हा
म्हणून मी गेलो तिथं.
खरं आहे का?
ते आहे माझ्या रूम मध्ये, ते खरंय.
हा
आत्या येऊन झोपते ते खरंय, पण मग यांनी डायरेक्ट नाही यायचं ना, त्यांनी आवाज द्यायचा.
हा हा बरोबर बरोबर.
मग
तुमच्या बायकोच्या नावाने आवाज देऊन पाहायचा, मग सुनबाई का कोण आहे? हा का डायरेक्ट जायचं कपडे तोंडावरले काढायचे, चांगलं वाटत की? हा
डेरे साहेब, मला एकतर तहान लय लागली होती म्हणून मी तिला उठवायला गेलो होतो, पण जसं मी सुनबाईला बघितलं तसं माझा मी परत बाहेर निघून आलो.
पण त्याने मला कंप्लेंट दिली, मग आता काय करायचं?
हा हा
जाऊ द्या डेरे साहेब, तुम्ही कशाला काळजी करताय?
हो काळजी करता म्हणजे काय काय बोल राहिले सावकार तुम्ही? हा सोनबाई ती तुम्हाला पोर, तुम्हाला लेख आहे का?
लेख आहे मला सुद्धा.
हा
हा, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे.
सोनबाई नाही म्हणते तुम्ही म्हणते आहे. हा
सुनबाईला आणायच्या अगोदरच आहे ना त्या माझ्या मुलीचं लग्न करून दिलंय आणि तो अमेरिकेत आहे.
अहो ते का खोटं बोलता तुम्ही? मावशीची लेक आहे ती.
मावशीची लेख आहे, पण लहानापासून मीच तिला सांभाळ केलाय.
अहो हा पण तुम्हाला स्वतःला नाही ना होईल,
स्वतःला नाही, पण आता तीच मुलगी म्हणायची ना,
मग त्याच्यामुळे तुम्ही हे उद्योग करता का? लेख असल्या कोणी करेल का असं उद्योग? ती लेखच आहे ना तुमची. सोनी कोण राहती? सोनी कोण राहती मोठी?
लेखच आहे ती.
हा मग पटलं का तुम्हाला हे करायला? हा
डेरे साहेब एक काम करा, तिला माझ्या समोर विचारा, तिला कधी मी असं अंतर दिलंय का मुलीसारखं सांभाळलंय?
मग तुम्ही ती कुठे जात असल्यावर तुम्ही का तिच्या मागे जरा जात राहते सारखे? हा
तुम्हाला माहिती आहे ना आपलं गाव कसं आहे, आपल्या गावात किती पोरं नालायक आहेत,
कसं ते आम्हाला नाही माहिती तुमच्या गावातलं काय आहे ते.
म्हणून मी तिच्या मागं असतो.
हा का?
उद्या तिची छेडछाड कोणी काढली तर?
काय का सोनबाई बरोबर आहे का? हा
मला नाही माहिती आता ते.
बरं मी काय आणतोय आता हे जाऊ तुमचं घरचं आहे, मग त्या बायाचं काय करायचं कंप्लेंटचं?
हा. डेरे साहेब तुम्ही कशाला विचार करताय?
कशाला विचार करता म्हणजे?
तुम्हाला किती पाहिजे मला बोला.
तुम्ही काही लायसन काढलं का कोणाला काय म्हणायचं? हा
बोलायचं लायसन कोण काढतं का डेरे साहेब?
मग मग सावकारीचं लायसन आहे का तुम्हाला मग?
माझे
हा
लायसन तर नाही बघा, पण सावकार की मी पहिल्यापासूनच करतोय.
आणि मग अरे करतो मग तू बायाची इज्जत घेतो का? हा टाकू तुला आतमध्ये लगेच.
डेरे साहेब तुम्हाला किती पाहिजेत नुसतं बोला मला.
म्हणजे तुम्हाला एकच घेऊन राहिला का लगेच? हा मग
इकत कशाला घेतोय? अहो तुम्हाला खुश ठेवतो मी, तुम्हाला काळजी करू नका तुम्ही.
म्हणजे घरातही चालवायचं तिकडेही चालवायचं. हा कोणत्या कोणत्या केशी घ्यायचं तवाल्या?
आता मला सांगा हे पैसे वसूल एवढे करायचे, हा कागद पडलाय बघा, मला सांगा बरं एवढे माणसं आहेत, हे पैसे बघा किती आहेत. आता हे मला वसूल करायचं म्हणलं त्यांच्या घरी जायला नको का?
नाही घरी जाय ना बाबा, पण ज्याने घेतलं त्यांनाच बोल ना.
हा मग
तू बोलत्या बायाला कायला बोलवतो काही?
घेताना नवरा बायको पण येतात.
मग ते नवरा बायको आलते का?
हा मग
मग त्याने कंप्लेंट का बरं केली मग?
तुम्ही आहे ना त्यांना पहिलं जाब विचारा.
काय तुम्ही सावकार आहे बा, व्यवस्थित करताना व्यवस्थित करा. कोणाला बाई माणसाला काही बोलू नका, महागात पडेल तुम्हाला. नाही तर सावकारी धंदा बंद करून टाका. हा खडी फोडायला जावं लागेल तुम्हाला एखाद दिवशी.
डेरे अहो माझेच पैसे मी व्याजानं देतोय तरी मी खडी फोडायला जायचं?
आणि मग
मी काही गुन्हा केलाय का त्यांच्या मदतीला उभा राहिलोय ते?
पैसे दिले पाहिजे, तुझा एखादा हे नाही झाला. हा देताना गोड वाटायचं पण घेताना नाही ना, थोडंसं गोड बोलूनच घ्यावं लागत.
नाही, जगच असं आहे बघा, घेताना ना माझ्याकडे गोड बोलतेत आणि देताना नुसतं लांब लांब राहतेत.
हा मग कशा कंप्लीट करायला लागले ते? त्याने बायका पुढे केल्या का?
कुणी त्या कमलनं कंप्लेंट दिली का?
कमल आणि ठकीनं.
हा का?
हा, ठकीला काय म्हणला तू? काय म्हणला आता मी सोडणारच नाही म्हणा. हा
हा, माझे पैसे दिले नाही तर मी कुणाला सोडणार नाही असा बोललोय मी.
आणि बोलला का नाही तू? मग त्या बायला तो शब्द लागला, तिला पोलीस स्टेशन आली, कंप्लीट नोंदवून दिली माग.
हा बोललोय. ढेरे साहेब मला सांगा आता थोडक्यात, समजा तुम्ही जर मला पैसे दिले असेल, मी तुम्हाला पैसे नाही दिले परत, तर तुम्ही मला बोलणार का नाही?
हा. नाही बोलणार.
मग माझं काय चुकलं सांगा बरं?
चुकलं नाही, पण बाय माणसाला बोलू नका ना तुम्ही. बाय माणसाला कायला बोलतात?
तिचा नवराच मला भेटत नाही.
भेटत नाही तर तुम्ही त्याला कुठेतरी फोन करायचा, कुठे आहे भाऊ, संध्याकाळी येऊ का सकाळी येऊ? अरे भेटत नाही तुम्हाला मला.
डेरे साहेब मी त्यांच्या घरी जातो ना तेव्हा त्यांच्या बाया आहेत ना, नवऱ्याला असं बाथरूम मध्ये कोंडून ठेवतात.
हं. हा का?
हा, लपून राहा, सावकार आलाय. मग हे चांगलं आहे का?
पण मग आता ते काय बाय, आम्ही काय पाहायला नाही आलो, पण तू बोलताना व्यवस्थित बायाशी बोल. तुला एकच सांगतो, एक झालं दोन झालं, परत घरातल्या सोनाशी जरा व्यवस्थित वाग. हा पुरीवाणी ती, हा समजत नाही का तुला? नाही तर हा धंदा बंद करून टाक. हा
नाही, एवढी माझी वसुली करतो मी.
या धंदा पायतावर चव जाईल बरं का, एक जण ठेव खडी फोडायला लावील. हा मला सुद्धा डेरे साहेब म्हणते माहिती आहे ना, पण यापुढं आता मला काही कानावाला नाही पाहिजे. हा हा सोनबाईला व्यवस्थित सांभाळ.
बरं बरं डेरे साहेब.
हा परत तक्रार आली नाही पाहिजे बरं का सोनबाई?
हो.
हा.
आता परत काय म्हटलं तर मला सांग बरं. आता आहे काही
हा एक मिनिट.
जरा काय
सुनबाई जा घरामध्ये, तुझ्या सासून काहीतरी केलं असेल खाऊन घे जा.
बरं मी काय ते बघ, तिकडले मिटवलंय ना बाय, घरातले तवाला मिटवलं सोनबाईचं.
बोला. हा
हा बरं मग आता काही आहे की नाही?
हो, तुम्हाला चहा पाण्याला दिलंच पाहिजे हो. चहा पाणी दिल्याशिवाय कसं व्हायचं? बरं हे घ्या,
काय
ठेवा चहा पाण्याला.
ये ए तुला काही हे वाटत का मी जाहीर तेवढे दे इकडं.
हा अहो ऐका ना, हे सध्या आता मला गाडीत.
तुला कळत काही? तुला लायसन आहे का सावकारी धंदा करायला? हा ते मोठी नोट काढ खाल्ली, काढ मोठी नोट.
बरं हे घ्या.
आय तुम्ही ना चिंगारले राहू दे रे.
बरं हे द्या इकडे आता.
बस चल येऊ का ना, तेवढं पुढे उद्योग करू नको.
बरं बरं हा, आणि व्यवस्थित जावा आणि येत जा पार्टीला.
हा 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 चल जरा बरं चल, कळू दे, फोन कर जाई ना, फोन कर.
बरं बरं, पार्टी असली ना फोन करतो मी.
हा चालेल, येऊ का मग?
हा हा या या. हायला हाकना बम, फुकटचे 600 रुपये गेले. सुनानं तर माझी चवच घालवली. बरं झालं डेरे साहेबांकडे गेली होती, नाहीतर आहे ना गावात माझी तर इज्जतच गेली असती, माणसं मला थुकली असती.
इथून पुढं आहे ना बायांच्याच नादी नाही लागलं पाहिजे. सावकारकी करणार, सोडणार तर नाही, पण बायांशी व्यवहार करणार नाही. आणि इथनं पुढं कुणी जरी पैसे मला मागायला आलं, पहिलं त्याच्याकडून मी तारण घेणार आणि मगच पैसे देणार. त्याची कोणती गोष्ट जर माझ्याकडे तारण राहिली म्हणजे तो सोडवायला बरोबर येईल आणि वेळेत येऊन पैसे घेऊन जाईल. असंच केलं पाहिजे आता. पण आहे ना, बायांच्या काय नादाला लागून जुळणार नाही मला.